रणवी, रणवीकडे जा.
आलं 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 आलं. यमी यमी पावभाजी.
नमस्कार, कशा सगळे? मजेत आहेत ना? मजेतच राहायला पाहिजे. मी संदेश चंद्रमणी मोरे आपल्या सर्वांचं स्वागत करतो चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार, सात तारीख, नवीन वर्षाचा नवीन आणि पहिला व्लॉग असणार आहे या चॅनलवरती. रविवार स्पेशल तृप्ती करणार आहे आज पावभाजी. त्यासाठी लागणारे साहित्य सर्व तृप्तीने रेडी केलेलं आहे. तर आपण जास्त उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करू. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा. चला त्या व्हिडिओला सुरुवात करूया. किचनमध्ये जाऊया. तर तृप्तीने सर्व रेडी केलेलं आहे साहित्य पावभाजीसाठी लागणार आहे, ते आपण आता जाऊन बघूया. आणि किचनमध्ये आलेलो आपण आणि बघू शकता सर्व रेडी केलेलं आहे तृप्तीने. तृप्ती, काय काय रेडी केलेलं आहेस?
कांदा, टोमॅटो, इथे भाज्या उकडून मॅश करून घेतल्या, बटाटा उकडून किसून घेतला आहे.
आणि ते टोप ठेवलेले आहे भाजी बनवण्यासाठी. पावभाजीला आपली सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम तेल ॲड केलेलं आहे,
थोडंसं बटर टाकणार याच्यामध्ये,
बटर ॲड केलेलं आहे,
जिरं टाकलं थोडंसं.
जिरं ॲड केलेलं आहे,
आता कांदा टाकायचा त्याच्यामध्ये.
कांदा ॲड केलेला आहे.
कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत परतायचा आहे आपल्याला.
लाल व्हायला पाहिजे कलर.
हं.
ओके,
झाकण ठेवते म्हणजे कांदा पटकन लाल होतो.
झाकण ठेवल्याने कांदा आपला पटकन लाल होईल.
A few moments later.
कांदा मस्त लाल झालेला आहे.
टोमॅटो टाकायचा याच्यामध्ये,
टोमॅटो ॲड केलेला आहे.
थोडंसं मीठ टाकू म्हणजे टोमॅटो सॉफ्ट होतो.
अरे लाजतात आहे, परीच्या मैत्रिणी लाजतात आहे. तुझं नाव काय आहे?
एंजल.
तुझं नाव?
साक्षी.
साक्षी.
अरे आता सगळं
A few moments later.
मस्त वाफ आलेले.
टोमॅटो सॉफ्ट झाले, त्याच्यामध्ये हळद टाकायची थोडीशी, लाल तिखट आणि पावभाजी मसाला टाकणार आहे एव्हरेस्टचा.
पावभाजी मसाला
मिक्स करूया.
दोन पॅकेट ऍड केले पावभाजी मसाला. हाय रुनवी, मस्त आहे ना? हम्म, भरपूर खुश आहे रुनवी.
आणि टाटा
झुल्यामध्ये खुश आहे रुनवी. बाय बाय करा, बाय बाय करा, बाय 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 करा.
टाटा.
हम्म, हा ते बघा, चुटकी वाजा बाप्पा.
A few moments later.
आहा मस्त. खूप टाइम आहे अजून. मला आता फक्त फिफ्टी पर्सेंट झालं असेल ना?
त्याच्यामध्ये भाजी ऍड करू आपण.
अजून भाजी ऍड करायची आहे, मटर आणि बटाटा ना.
मटर, बटाटा, शिमला मिरची, फ्लावर आणि बीट ऍड केले, त्याच्यामुळे लाल कलर आलाय.
हम्म हम्म हे बघा मिक्स. हम्म आणि आता बटाटा ऍड करते तृप्ती.
आता पोटॅटो मॅशरने मॅश करायची.
रोनवीसाठी बर्ड आणलेला बघू शकता. रोनवीकडे जा, रोनवीकडे जा, रोनवीकडे जा.
आला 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 आला
अरे परत चाललाय बर्ड बघा. रोनवी रोनवी आय ए
आला पण
ए पकडलं पकडलं पकडलं.
आला पकडलं ये जंगल.
क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा, क्लॅप करा.
A few moments later.
Smash करून झालेलं आहे आणि आता तृप्ती
थोडंसं आपण याच्यात गरम पाणी टाकू.
गरम पाणी ॲड करते.
थिकनेस बघून मग परत अजून थोडं टाकू.
ओके,
मीठ टाकूया.
मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार. मीठ ॲड केल्यानंतर
झाकण ठेवून थोडा वेळ ह्याला वाफ काढूया. थोडा वेळ ठेवूया आपण.
इथं आपली पावभाजी रेडी होते तोपर्यंत आपण इथे पाव गरम करून घेऊया.
आता आतमध्ये जाऊन किचन मध्ये बघू मम्मी आणि पप्पा काय करतायत. तर चला चला जाऊया. तर इथे पप्पा पाव गरम करतायत, मस्का टाकून असत.
ह्याच्यावरती आपण थोडंसं बटर टाकू
खूप बटर.
आणि कोथिंबीर टाकू. खूप सारी कोथिंबीर. आपली पावभाजी रेडी.
भाजी रेडी झालेली आहे आणि इथे आता तृप्ती मसाला पाव करते. नॉर्मली मी बटर पाव गरम केलेला आहे बटरमध्ये पाव, पण आता तृप्ती मसाला पाव करते. मस्त पावभाजी आपली रेडी झालेली आहे आणि बघा इथे मसाला पाव आणि परीने सुरुवात पण केली आहे मसाला पावची. बघा, बघू शकता मसाले, त्यावरती चीज येणार. प्रत्येक प्लेटमध्ये भाजी देऊन सर्व करून सर्व केल्यानंतर त्यावरती चीज येणार. आणि ते आपले नॉर्मल पाव बटरमध्ये केलेले. हे बघा, परीची प्लेट आता रेडी होते.
मस्त हॉटेल, असं हॉटेलची डिश आहे. कांदा आणि लिंबू. आणि आता इकडे चीज पावभाजी. प्रॉपर आपली डिश रेडी आहे, चीज पावभाजी.
पावर पण टाक.
पाव ना टाकायचं पप्पा.
मस्त मस्त चीज.
हम्म, परीची फेवरेट आहे चीज.
पण तोंडाला पाणी सुटलं.
हम्म. हा, आता ऋण्वी पण आलेली आहे. वा, ऋण्वी आणि आई दोघे आतमध्ये होते बेडरूम मध्ये.
हाय, इथे करा हाय.
हाय हाय, अरे हाय करते बघा, चलो ना हाय करते ऋण्वी. आणि आता आम्ही आता इथे आता जेवायला बसलोय.
जेवतो.
तृप्ती, परी बघा कशी बघते. आ माहिती आहे तिला व्हिडिओ होते. आ चला, आपली परीची डिश रेडी होऊन परीने सुरुवात पण केलेली आहे. आता ही आमच्या डिश रेडी होत आहेत.
यमी यमी पावभाजी.
कशी आले?
मस्त.
मस्त. हे बघा, इथे माझी डिश रेडी झाली आहे. चीज पावभाजी, कांदा आणि लिंबू, आणि इकडे पाणी. आता मी ट्राय करतोय पावभाजी. हम्म. अप्रतिम, मस्त तृप्ती, खूप छान, एक नंबर. आता आपण तृप्तीला विचारूया. तृप्तीने पण सुरुवात केली आहे. कशी आहे तृप्ती?
खूप छान झालं.
मस्त. आणि आता आई इथे <laughs> रणवी. आता आईला विचारूया. चल आई, छान झाली आहे पावभाजी. रणवी कशी झाली पावभाजी? <laughs> रणवी बिझी आहे. हा, छान झाली आहे ना
A few moments later.
Pav bhaji? आमची खाऊन झालेली आहे. खूप मस्त पावभाजी तृप्तीने केली होती आणि स्वीट आणि शॉर्ट व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला आहे. हा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर कृपया भेटू पुन्हा तसे एका नवीन व्हिडिओमध्ये.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा.
बाय.